पारगाव चारकरवाडी जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीकडून किरण वाळुंज हे निवडणुकीच्या मैदानात असून सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी असल्याचे मत किरण वाळुंज यांनी व्यक्त केले आहे. जनता मला नक्कीच संधी देईल असे ते म्हणाले. गेली अनेक वर्ष मी सर्वसामान्य जनतेसाठी काम करत आहे. माझ्या पाठीमागे कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण ही आमच्या पक्षाची शिकवण आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनता
हो, जय श्रीराम.
जय श्रीराम.
मला नक्कीच संधी देईल असेही वाळुंज म्हणाले.
प्रथम आपली ओळख करून द्या.
अ, मी किरण बाबाजी वाळुंज, अ, मंडल अध्यक्ष आंबेगाव भाजपा पूर्व मंडल म्हणून माझ्याकडं जबाबदारी आहे.
तुम्ही आता गावोगावी प्रचार करतायत, गावोगावी जात आहेत, लोकांचा काय प्रतिसाद विकासामध्ये?
अ, लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे. मी पाहतो की जेवढे जेवढे सर्वसामान्य लोक मला भेटतात ते तो त्यांचा पाहायचा दृष्टिकोन माझ्याकडं तर नक्कीच चांगल्या पद्धतीने आहे आणि चांगला प्रतिसाद तर उत्तमच आहे.
काय विजन आहे तुमचे? तुम्ही लोकांना सांगते का विकासाची कुठली योजना तुम्ही त्यांना?
अ, अनेक अ, विकास कामं बोलायचं जर म्हटलं तर अनेक अ, क्षेत्रावरती मला काम करायचं आहे. मला मा- मूळ पाया माझा असा आहे की मला आदरणीय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या असणाऱ्या कल्याणकारी योजना आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या असणाऱ्या योजना, ह्या योजना सर्वसामान्यांच्या घराघरापर्यंत पोहोचवायचे. कारण आता खरं पाहिलं तर सर्वसामान्यांना मतदान करून देखील आजपर्यंत काहीच भेटलं नाही असं मी म्हणेल. कारण का विकास कामं होत असतात, विकास कामांना स्वतंत्र निधी असतो, त्याच्यामुळे त्या दृष्टिकोनातून पाहिले तर सर्वसामान्य जनता आजही वंचित आहे.
तुम्ही यापूर्वी पण आहे ना सारखी समाजसेवा करत राहिली, त्याचा फायदा होईल का तुम्हाला?
अ, निश्चितच, कारण मला तर वाटतं की मी जी समाजसेवा केली की समाजसेवा करत असताना आम्हाला भारतीय जनता पार्टीची शिकवण आहे की आपण समाजसेवा करत असताना ऐंशी टक्के समाजकारण करायचं, निवडणूक आले तर वीस टक्के राजकारण करायचं. त्या दृष्टिकोनातून आमची पुढची वाटचाल चालू आहे.
काय वाटतं, लोक निवडून देतील का?
साहजिक आहे, मला तर आत्मविश्वास इतका आहे की मी काय एक वर्ष काम करतोय असं नाही. पहा, मग आता चार वर्ष जिल्हा परिषदच्या निवडणुका नव्हत्या तरी देखील मी लोकांच्या म प्रवाहामध्ये होतो की बाकीचे कोण कुठं होते हे मला माहीत नाही, पण निश्चित मी सर्वसामान्यांच्या जनतेच्या जनतेपर्यंत होतो. सर्वसामान्य जनता येते, मला कुटुंबातल्या ज्या काही अडीअडचणी ते मला इथं येऊन सांगता येते. हाच खऱ्या अर्थानं मला आनंदाचा क्षण आहे. विजयी नक्की होईल ही खात्री मला तर नक्कीच आहे.
काय सांगणार मायबाप जनतेला?
मी मायबाप जनतेला एकच कळकळीची विनंती करतो की एक मी सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे आणि मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे. तुम्हाला पहा, एखाद्याच्या बंगल्यात गेल्याच्या नंतर मोठं कुटुंब जर असेल तर आपण तिथे व्यक्त होत नाही आणि एखाद्या साध्या घरात गेल्याच्या नंतर आपण सहज व्यक्त होतो. अशा पद्धतीचं आपलं काम आहे आणि साध्या कुटुंबात असल्या कारणानं नव्याण्णव टक्के मला खात्री आहे की जनता आपल्याला या ठिकाणी आपल्या हृदयातलं सांगते आणि म्हणून मला या ठिकाणी खात्री आहे की जनता आपल्याला नव्याण्णव टक्के पाठीमागं आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी Ambegaon तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.